नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या महाकुंभ मेळा याची जगभरात खूप चर्चा सुरू आहे. महाकुंभ मेळा हा उत्तर प्रदेशातील prayagraj येथे भरला आहे. त्याच्यामुळे महाकुंभ मेळा नक्की काय आहे आणि तेथे काय जाऊन साध्य होते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण महाकुंभ मेळ्याची माहिती घेऊया. हिंदू धर्मीयांचा धार्मिक सोहळा असलेला महाकुंभ मेळावा यंदा उत्तर प्रदेशातील prayagraj येथे भरला आहे. ह्या महाकुंभ मेळाव्यात जगभरातील श्रद्धाळू येत असतात. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का, कुंभमेळ्याचे किती प्रकार आहेत? या कुंभमेळाव्यात कोट्यवधी भाविक आणि गंगेच्या पाण्यात स्नान करून पापांपासून मुक्ती मिळवतात. या मेळाव्यात हजारो साधूंचे जणू संमेलनच भरत असते. महाकुंभ मेळावा 12 वर्षातून एकदा विशिष्ट स्थानी भरत असतो. या मेळाव्यात हजारो साधू संतांसह भाविक देखील पवित्र स्नान करीत असतात. त्यामुळे पापांपासून मुक्ती मिळून मोक्षप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. कुंभमेळ्याचे 4 विविध प्रकार आहेत. पूर्णकुंभ, अर्धकुंभ, कुंभमेळा आणि महाकुंभमेळा असे 4 प्रकार आहेत. कुंभमेळा हा दर 3 वर्षांनी भरत असतो, तर महाकुंभमेळा दर 12 वर्षांनी भरत असतो आणि हा महाकुंभमेळा सर्वात दुर्मिळ आणि पवित्र मानला जातो. यंदाचा महाकुंभमेळा हा 13 जानेवारी 2025 ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान उत्तर प्रदेशातील prayagraj येथे होणार आहे. कुंभमेळा आणि महाकुंभमेळा हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा आहे. या मेळाव्यात लाखो हिंदू बांधव मोठ्या श्रद्धेने सहभागी होत असतात आणि पापांपासून मुक्ती मिळवीत मोक्ष प्राप्त करतात. कुंभमेळा दर 3 वर्षांनी 4 पवित्र ठिकाणी आयोजित करण्यात येतो. हरिद्वार, उज्जैन, महाराष्ट्रातील नाशिक आणि prayagraj येथील पवित्र स्थानावरील नद्यांमध्ये डुबकी मारून भाविक पापांपासून मुक्ती मिळवतात आणि मोक्ष प्राप्त करतात. महाकुंभ मेळावा दर 12 वर्षांनी आयोजित करण्यात येत असून हा महाकुंभ मेळावा उत्तर प्रदेशातील prayagraj येथील गंगा, यमुना आणि सरस्वती नदीच्या संगमावर आयोजित करण्यात येतो. यंदाचा महाकुंभ मेळावा हा 13 जानेवारीपासून सुरू झालेला असून तो 26 फेब्रुवारी 2025 पर्यंत आयोजित केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाकुंभ मेळाव्याची माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय श्रीराम असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.